सध्या कोयना धरण व चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस पडत असल्यामुळे कृष्णा नदी पात्राबाहेर पडलेली आहे. वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारा विभागाने आज म्हैसाळ योजनेचे 2 पंप सुरू केलेले आहेत. दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून म्हैसाळ योजनेची ओळख आपल्या या योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागाला पाणी पुरवठा केला जातो. वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये या कारणासाठी पाटबंधारा विभागाने जत सांगोला या भागासाठी पाणी उपसा सुरू केले आहे. जत सांगोला भागातील लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांची पाणी सोडण्याची मागणी होती, त्यानुसार पाणी सोडले आहे. जसजशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचेही पाटबंधारा विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे.